दुधीचा आहे. पिशवीत.
किती सारे आहेत बघ मम्मी तिकडं.
ही झाली एक, परत ही एक आहे आणि ही एक आहे बघ इकडे.
तिकडं जास्त उगत आहे.
अगं ते बघ मधमाशा येत नाहीत, मग ते पॉलिनेशनच होत नव्हतं. मग मी काय केलं, हे असं फूल असतं ना याचं, तर ते फूल घेतलं आणि असे परागकण घेतलेत त्याचे आणि याच्यात याला पॉलिनेशन केलं असं. हे मधमाशांचं काम असतं, पण मधमाशाच येत नाही आहेत, बटरफ्लाय मधमाशा. मग असं पॉलिनेशन झालं का तर ही दुधी आहे ना अशी होते, आणि जर पॉलिनेशन नाही झालं तर मग बघ अशी सुकून जाते. बघ ही दुधी होती आधी, आणि बघ हे फूल होतं तिचं पुढचं, याला पॉलिनेशनच झालं नाही. पहिली दुधी होती ही, पॉलिनेशन झालं नाही तर ती पूर्ण सुकून गेली बघ अशी.
तोडून घे तिला.
राहू दे, काय आपोआप सुकून जाईल ते आता. असं पॉलिनेशन व्हायला पाहिजे त्याच्यात. मग मी काय केलं, हिला सुद्धा मी हातानेच पॉलिनेट केलं, हिला पण केलं, तिला पण, आणि हिला पण काल केलेलं होतं. हिचं फुल काल असं उमललेलं होतं आणि याच्यात पण असं पॉलिनेशन केलं होतं, आणि आज हिला पण करून दिलं आणि हे असंच ठेवून दिलं. मग मग हे काय
ते वरती ते व्हाईट फ्लावर आहे, त्याच्यावर बी होईल का?
नाही नाही, हे मेल फ्लावर असतं हे असं, त्याच्या मागे दुधी नसते बघ, आणि याच्या मागे अशी दुधी येते बघ, याच्या मागे दुधी येते ना, हे फिमेल फ्लावर असतं.
फिमेललाच येतं.
हां, फिमेललाच येतं. आता ही दुधी होईल.
हे सगळे मेल आहेत ना हे वरचे.
हे बघ, हे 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 मेल फ्लावर आहे, ह्याच्या मागे दुधी नाही आहे ना. मग याला काय असे परागकण असतात याच्यामध्ये. हे बघ, हे असे माशा असतात किंवा मधमाशा असतात. बघ हे फुल किती छान आलंय, हे काल आलेलं होतं.
ते मुरझावून गेलं.
हां, मग त्याचा एकच दिवस राहतं ते. मग किती सुंदर आहे की नाही. आता हे उद्या येईल आणि हे परवा येईल आणि हे 2 दिवसांनी येईल.
हे बघ, याला काहीतरी झालंय.
कशाला?
हे बघ ना, याचं खड्डे आहेत.
नाही ग, ते किरकोडे असतात काही, ते खातात बघ.
हे याच्यात काय लावलंय?
त्याच्यात मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मिरच्यांचे छोट्या छोट्या बिया अशा रोपून दिल्या, तर मिरची सुकली होती ना.
आणि हे काय?
हे काय टमाटे आहेत नाही, टमाट्याचं झाड आहे. परत हे सुद्धा टमाटे आहेत. आता बघ, हां हे बघ इथं लागलेत ना टमाटे, याला टमाटे येतील आता.
टमाटे लागले होते ना?
हे जे आहेत ना याला येतील. परत बघ याला येत आहेत, ह्या कळ्या आहेत छोट्या छोट्या. याला बघ काकडी आलेली बघ,
ढबू काकडी ढबू.
हे बघ ही जी ती काकडी, परत ही इथं आलेली आहे आणि इथं हे बघ खाली.
काकडी.
छोटीशी. <laughs> हे बघ, ही पण आहे छोटीशी. त्या पण अशा बाकीच्या सुकून जातात. ते मधमाशा यायला पाहिजे, फुलपाखरे यायला पाहिजे ना.
ह्या मेल आहे का फ्लावर?
हां, हा मेल फ्लावर आहे आणि हा हां, मग हे जास्त उमललेले असतात ना, हे हा पण मेल फ्लावर आहे बघ.
हे सगळे उमललेले ते फिमेल.
आणि हे बघ, हा पण मेल फ्लावर आहे.
हा फिमेल आहे वाटतं.
नाही नाही, तो पण मेलच आहे. फिमेल असा असतो, त्याच्या मागे अशी काकडी येते. बघ, मी तुला दाखवते, थांब. हा बघ, हा पण मेलच आहे. मेल फ्लावर जास्त येतात ते.
हो मम्मी, कॉक्रोच आहे
कुठे?
याच्यावर.
नाही, हे बघ, असे खराब झालेले पानं असतात ना.
ते काढून टाकायचे.
हां, मग त्याला काय, परत रोग येतो ना मग त्याच्यावर.
बा, केळीच्या झाडाजवळ कोंब उगलेला आहे केळीचा.
हे बघ, असं फिमेल फ्लावर असतं बघ. याच्या मागे दुधी, सॉरी, हे काकडी आलेली आहे आणि हे पुढे फूल येईल आता.
काकडी. हे पण टमाट्याचंच आहे का?
नाही, ते लिंबूचं आहे.
लिंबू उगतील त्याला.
मग मोठं झालं का उगतील ना.
मम्मीची एकदम छोटी बाग आहे, एकदम छोटी.
हे बघ, केळीचं झाड किती मस्त झालेलं आहे. तर अशी आमची छोटीशी बाग आहे. ही सुरुवात आहे, पहिलाच प्रयत्न आहे. पण छान अशा दुध्यासुद्धा आलेल्या आहेत आणि काकड्यासुद्धा 2-3 आधी मुलांनी खाल्ल्या आणि आता सुद्धा आलेल्या आहेत.
तर टमाटे येतील.
टमाटेसुद्धा आता येतील. बाय.